नाही नाही, क्लोज केलेलं. आता ओपन करा, लॉग इन करा. ओके, ते जी एस टी ऑप्शनमध्ये या. Okay, G S T R one मध्ये या.
हा.
ओके, इथे डेट टाका कोणत्या महिन्याचा काढायचा आहे तो.
Zero one zero. Okay, पुढे शो.
हो, एंटर एंटर मारत यायचं की शो सगळी बिल येणार. ओके, खाली जी एस टी आर वन ला क्लिक करायचं इथे. बरोबर.
हे ना रिटर्न ना?
हो हो हो, G S T R one रिटर्नला तिथे एक्सेल सेकंड ऑप्शन आहे बघा, Excel template G S T.
हा. हा, G S T Excel
हा, त्याला क्लिक करा. ओके, आणि खालचे बघा ते रेड कलर मध्ये आहे, त्यांना चौघांनी टिक मार्क करा.
Okay. One two three four. Okay.
Okay, start करा बस.
Okay.
हे क्लोज करा. तो पण इग्नोरेबल एरर आहे, तो क्लोज करायचा. एक मिनिट बाई, कुठेही क्लिक करू नका, फ्री सोडा सॉफ्टवेअरला.
हा.
ओके करा. ओके, आता हे मिनिमाइज करा. बघा ते बॅकग्राऊंडला ओपन झालेले असणार. बस, ही फाईल सेव्हच करा. ह्याच्यात सगळे तुमचे येणार B to B, B to C. He file त्यांना पाठवा.
ओके, म्हणजे आता G S T R G S T मध्ये जायचं.
ओके,
जी एस
हो, ह्याचा व्हिडिओ पाठवतो तुम्हाला.
हा जरा.
ओके ओके, चालेल. ही सेव्ह ॲज करा, फाईलमध्ये जावा आणि फाईल सेव्ह ॲज करा, सेव्ह ॲज.
हा.
आणि लोकेशन घ्या इथे कुठे डेस्कटॉपला पाहिजे का, डावीकडे ते लोकेशन सिलेक्ट करा. वरती डेस्कटॉप वगैरे भेटेल तिथे.
हो हो जाऊ.
आणि तिथे नाव टाका खाली काय पाहिजे ते. आणि ऑलरेडी नाव येतच बघा, तुम्हाला सेपरेट नाव पाहिजे तर टाका आणि सेव्ह करा बस.
हो.
ओके, त्या लोकेशनला ती फाईल सेव्ह होईल. ती ईमेलला अटॅच करून पाठवून द्या तुमच्या यांना.
हो.
चालेल चालेल. आता हे तुमचं,
चल, हे जरा डाउनलोडच एकदा लक्षात येईपर्यंत.
हो हो, हे तुम्ही आता डाउनलोड मध्ये सिलेक्ट केलात बघा, डाउनलोड मध्ये सेव्ह होणार तुमची.
हा. हो हो हो.
चालेल, मी तुम्हाला याचा व्हिडिओ पण पाठवतो.
वन. हो हो, चालेल.
ओके सर, ओके हो.